वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू माजी उपनगराध्यक्ष शालिक भाऊ गायकवाड, युवा नेते आपले मनोज पैलवान, त्यानंतर मोठे बंधू आमचे अशोक भाऊ चौधरी, शिवसेनेचे तालुका प्रमुख रवी भाऊ जाधव, कवी व पत्रकार प्रवीण भाऊ महाजन, बाळा पैलवान, सुनील चौधरी, बापू पाटील, मोठे बंधू रामभाऊ गांगुडे, नाभिक समाजाध्यक्ष रवींद्र पाटील, त्याचप्रमाणे युवा नगरसेवक आपला कुणाल भैया, त्यानंतर मयूर, त्याचबरोबर मंगेश मामा, माजी नगराध्यक्ष राजूबाबा चौधरी, ईश्वर बिराडे, आपल्या समाजाचं भूषण माजी नगराध्यक्ष श्री किशोर भाऊ निंबाळकर, अतुल महाजन, श्याम जाधव व उपस्थित सर्व समाज बांधव आणि मित्रमंडळींनी, आत्ताच्या वक्त्यांनी बरंच काही सांगितलं. डेबूजी झिंगराव जानोरकर या नावाने एका बाळाचा जन्म, डेबूजींचा जन्म दर्यापूर तालुक्यातल्या एका छोट्याशा खेड्यात झाला आणि त्या एकाशा छोट्याशा खेड्यातनं निघून जर उपजात कोणामध्ये जर कधी काही गुण असतात किंवा पोटेन्शियल असलं तर तो माणूस शिक्षित असो का अशिक्षित असो, तो मोठा झाल्याशिवाय राहत नाही. आणि त्याचप्रमाणे संत गाडगेबाबा हे लहानपणापासूनच त्यांचा पिंड वेगळा होता. लहानपणापासूनच ते रचनात्मक कामामध्ये त्यांचा रस होता. इतर मुलांप्रमाणे ते खेळ खेळ न खेळता एका वेगळ्या ध्यासामध्ये ते तल्लीन असायचे. त्यांच्या पालकांना वाटायचं की बा हा बाळ आपला असा कसा काय, परंतु भविष्याच्या पोटात काय होतं हे कोणालाच माहीत नव्हतं. आणि हेच डेबूजी पुढे आपल्या कर्मातून, यांना कर्मयोगी म्हणता येईल आपल्या संत गाडगेबाबांना, यांनी आपल्या कर्मातून संत गाडगेबाबा ही पदवी लोकांनी त्यांना बहाल केली. संत गाडगेबाबा त्यांच्यासोबत काय गाडगं असायचं, कारण की संत कसा असावा तर मोह त्याग कुठलाही अवडंबर नसलेला संत असावा. आणि म्हणूनच केवळ एक पाणी प्यायपुरतं किंवा काही अन्न मिळालं तर ते घेण्याकरता म्हणून गाडगं असायचं. आणि म्हणून आपल्या या महाराजांना लोकांनी टोपण नाव गाडगे बाबा केलं. आणि गाडगे बाबा आपल्या कृतीतनं संपूर्ण महाराष्ट्रात इतकं प्रसिद्ध झाले की त्यांच्या प्रवचनासाठी, कीर्तनाकरता लोक अक्षरशः आसुसले राहायचे. परंतु त्यांचं तत्व होतं, नुसतं भाषण देऊन किंवा प्रवचन करून चालायचे नाही. ज्या गावात त्यांचं कीर्तन राहायचं, अगोदर सकाळपासून गावातल्या काही मुलांना, काही युवकांना घेऊन ते गाव स्वच्छ करायचे आणि गाव स्वच्छ करून तो जो ढीग जमा व्हायचा कचऱ्याचा, त्या कचऱ्याच्या ढीगवर उभं राहायचे आणि तेच त्यांचं स्टेज राहायचं आणि त्या स्टेजवरून ते प्रबोधन करायचे. अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की ते बाहेरचं मला घाण निश्चित काढत नव्हते, तर मनातली घाण देखील ते काढायचे. आताच सांगितलं की त्यांच्या नावाने अमरावती विद्यापीठाला त्यांचं नाव दिलं, कारण की अशिक्षित माणसाचं. हा चमत्कार पहिल्यांदा नाही आहे. असा चमत्कार आपल्या जळगावच्या देखील उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला झाला. बहिणाबाई कुठल्याही शाळेत गेल्या नाही, अशिक्षित होत्या, तरी देखील त्यांचं नाव या विद्यापीठाला दिलं. आणि अमरावतीच्या विद्यापीठाला बाबा यांचं गाडगे बाबांचं नाव दिलं. का दिलं? तर आपला समाज जो आहे, आपली संस्कृती जी आहे, ही संस्कृती गुणाला मान देणारी आहे, त्याच्या चारित्र्याला मान देणारी आहे. आणि म्हणूनच चारित्र्य संपन्न, गुणवान आणि समाजाच्या उपयोगी जे लोक आहेत त्यांचा आदर्श येणाऱ्या भावी पिढीसमोर असावा आणि म्हणून संत गाडगे बाबांचं नाव अमरावती विद्यापीठाला दिलं. ज्या वेळेला ही लहानाची मुलं मोठे होतील, त्यावेळेला ज्यावेळेला वयस्करांना विचारतील की गाडगे बाबा कोण होते, त्यावेळेला जितकं तुटकं मुटकं ज्ञान असेल त्या ज्ञानाच्या आधारावर आपली मोठी पिढी छोट्या पिढीला सांगेल आणि संत गाडगे बाबांचा जो वसा आहे आणि वारसा आहे तो कायमस्वरूपी स्मरणात राहील. म्हणूनच संत गाडगे बाबांचं नाव शासनाने खूप योग्य विचार करून अमरावतीच्या त्या विद्यापीठाला नाव दिलं.